विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेली आणि फुलांनी सजवलेली माऊलींची पालखी, पारंपरिक पोशाख, हाती भगव्या पताका घेऊन आणि आनंदाचे डोही आनंद तरंग, हेची दान देगा देवा अशा प्रकारचे अभंग गात अखंड विठुनामाचा गजर करत भक्तिमय वातावरणात आंबेगाव येथील अभिनवच्या संकुलामध्ये पहिल्यांदाच पालकांचा पालखी सोहळा साजरा केला. आंबेगाव बुद्रुक येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये आषाढी एकादशी निमित्त पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. पूर्व प्राथमिक, प्राथमिक, माध्यमिक विभागाच्या विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या उपस्थितीत हरिनामाच्या जयघोषात अभिनवचा परिसर दुमदुमून गेला. या कार्यक्रमाची सुरुवात सेक्रेटरी सुनीता जगताप आणि प्राचार्या वर्षा शर्मा यांच्या हस्ते आणि चिमुकल्या वारकऱ्यांच्या उपस्थितीत पांडुरंगाची पाद्यपूजा करून विठू माऊलींच्या आरतीने झाली. यावेळी उपस्थित सर्व पालकांनी पालकांचा पालखी सोहळा सादर केला. यावेळी सर्व पालक या सोहळ्यात हिरिरीने सहभागी झाले.
आजच्या पालखी सोहळ्यामध्ये पालकांचाही सहभाग आहे, तर खूप छान वाटतंय. म्हणजे फर्स्ट पहिल्यांदाच पालखी सोहळ्यामध्ये आम्ही सामील झालेलो आहोत. खूप उत्कृष्टपणे मॅनेजमेंट केलेली आहे. मुलांनाही खूप आनंद होत आहे. म्हणजे मुलांना काय असते पालखी किंवा काय, आताही खूप छान प्रकारे समजलेलं आहे. आणि सांस्कृतिकदृष्ट्या शाळा खूप छान मॅनेज करत आहे. सगळं मुलांना सगळे सण वार सगळ्यांची माहिती होत आहे. जे मुलं आत्ताच्या या पिढीला जे माहिती असणं गरजेचं आहे, तर या शाळेच्या थ्रू खूप छानपणे मुलांना माहिती होत आहे. मुलांचा सहभाग प्रत्येकामध्ये वाढत आहे. मुलांचं संगीत, मुलांचं स्टेज डेअरिंग ह्याच्यामुळे मुलांमध्ये स्टेज डेअरिंग येत आहे. मुलं धीट होत आहेत, म्हणजे कोणासमोर बोलण्याची त्यांच्यामध्ये ताक ताकद येत आहे. त्यामुळे शाळेचा सहभाग खूपच छान आहे यामध्ये.
हा अभिनव एज्युकेशन सोसायटीचा कार्यक्रम अत्यंत चांगला असतो. माझा नातू पहिल्यापासून या शाळेत असल्यामुळं मी प्रत्येक कार्यक्रम अटेंड केले आहेत. यांचं नियोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि व्यवस्थित असतं, याचा मला अभिमान आहे.
त्यानंतर संगीत विभागाच्या गायन वादनातील निपुण विद्यार्थ्यांनी विविध अभंग, भक्तिगीते सादर करून भक्तिभावाने विठू माऊलीला साथ घातली. सर्व गायक वृंदांनी सादर केलेल्या मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव या अभंगाला उपस्थित पालकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
होते होते सॉल्व होते आमच्या तसंच आहे. करून घ्या तुम्ही, आम्ही नाही म्हणलं, आम्ही तयार आहे. आम्ही तयार आहे, आम्ही ऑलवेज तयार आहे, कधीही तयार आहे. तुम्ही या या पुण्यात. नाही नाही नाही, पहिले तुमची मोठी उद्या आहे तो.
मोठं काम आहे ना सर. फोर्टी सी आर म्हणजे काय जोक आहे का? हम्म, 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 हम्म. हो, ह्यावर वाद करायचा आणि बघायचं असं आहे, नाही का? तेवढा आहे ना. बरं ऐका, काय करा, ते होईल दुपारी होईल, नाही का? आता बंद करा, नाही का? ते काम मोठं आहे.
माझं नाव ज्ञानदा चारुदत्त कुलकर्णी. मी आत्ता आठवीमध्ये आहे. सरांनी मला गाण्याची खूप छान संधी दिली. प्रॅक्टिस पण खूप छान होत होती. सर सगळं समजून सांगत होते, ताल कसा करायचा, आणि पॅरेंट्सला पण संधी दिली आमचा प्रोग्राम बघायचा. मुलांना पण संधी आहे अजून, तर खूप छान वाटलं.
कुठलं गाणं गायलं होतं ते गाणं गा बरं.
मी रुणू झुणू रुणू झुणू हे लता मंगेशकर ताईंनी गायलेलं गाणं गायलं आणि खूप छान वाटलं गाणं गाऊन.
From Abhinav English Medium School, we are here to tell you the program about our program. The practice was taken before two to three weeks. The practice was taken really fast.
Uh, because of their Palkhi program is very near to us, so we have practiced a lot for last uh, periods, and we are uh, enjoying the practice very well.
We had six to seven songs for practice every single day. There are two to three solos. Solos.
It was too good. Which things we are not getting, uh, how to say, sir was explaining us.
The sir was teaching us very nice. Sir took practice daily and it was fun to practice with us, sir.
We enjoyed a lot and we are happy with this Palkhi Sohla.
And we love our school. Thank you.
यावर्षी प्रमाणे म्हणजे दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे पालखी ही सगळीकडे आपल्याला आपण दूरवरती पाहतोय की पालखीचं दर्शन घेण्यासाठी लोक रांगा लावून उभे आहेत. पालख्या आता पोचल्या जवळपास पंढरपूरच्या आणि लवकरच आपल्याला आषाढी एकादशीचं स्वरूप आपल्याला बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी पालकांची पालखी, पालकांना देखील आपल्याला पालखीमध्ये सहभागी करून घेता आलं पाहिजे. या हेतूनं आपण इथे आपल्या शाळेमध्ये ही पार वारकरी सगळे मुलांना बनवलं आणि वारकऱ्यांच्या वेशामध्ये त्यांना इथे पालखीमध्ये सहभागी व्हायला लावलं आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी भजनं आणि इतर गोष्टी त्यांनी सादर केल्या सगळ्या पालकांसमोर. निश्चितपणे महाराष्ट्राची जी परंपरा आहे ती परंपरा आपल्याला राखायची आहे, नुसती राखायची नाही आहे, तर आपल्या मुलांना आपल्याला नेमकं आपलं धर्माबद्दल माहिती दि दिली गेली पाहिजे आणि ती कोणी देत नाही. जोपर्यंत आपण हे असे सदा पालखीसारखे कार्यक्रम सादर करत नाही, साजरे करत नाही, तोपर्यंत ह्या गोष्टी कळणार नाहीत. आणि ह्या मुलांना हे कळावं आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांना आपल्या धर्माविषयी कळावं म्हणून आपण हा पालखी सोहळा आयोजित केला होता. पालखीच्या निमित्ताने पालक एकत्र आले आणि पालकांना देखील आपण काय करतो हे समजलं, आपली मुलं शाळेमध्ये काय करतात हे समजलं, हे अतिशय महत्त्वाचं आहे. या पालखीच्याद्वारे जो संदेश आम्हाला पोचवायचा होता तो.